नमस्कार. सोलापूर लोकसभेची निवडणूक 7 तारखेला झाली. निवडणुकीपूर्वी, निवडणुकीनंतर 10 दिवस काँग्रेसच्या उमेदवारासहित दिग्गज नेत्यांनी सांगितलं की काँग्रेस उमेदवार 1.5 लाख, 1 लाख फरकाने निवडून येईल. जसजसं काउंटिंगची वेळ जवळ यायला लागली, तस तस त्यांना या निवडणुकीचा अंदाज येऊ लागला. निवडणुकीनंतर EVM, EVM ओरडणारे लोक आत्ताच ते ओरडू लागले. पराभव तर समोर दिसतोयच, परंतु पराभवाचं खापर कोणावर तर फोडायचं यासाठी आता ती आरडाओरड चालू झाली. पूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या वेळेला आपण मतदान करतो, त्या मतदानाच्या ठिकाणी VVPAT machine प्रत्येक बूथवर दिली होती. किमान 7 सेकंद आपण कुणाला मतदान केलं त्याची स्लिप बाहेर पडत होती. पराभवाची निश्चितता समजल्यानंतर सर्वसामान्य जनतेच्या मनातला प्रश्न आम्हीच मांडतोय, म्हणजे हे सर्वसामान्य जनता म्हणते असं म्हणत स्वतःच्या अपयशावर खापर फोडायचं. तुमच्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी चांगल्या मतानं लीड घेणार आहे, हेही तुमच्या लक्षात आलं असेल. मी आपल्याला विनंती करतो की आपण एक लगेच अर्ज देऊन टाकावा की आम्हाला VVPAT मशीनच्या स्लिप चेक करायच्या आहेत, कारण जोपर्यंत तुम्हाला दारुण पराभव झालेला लक्षात येणार नाही, तोपर्यंत तुमचं खोटं बोलणं, जनतेला सर्वसामान्य शब्द वापरून फसवणं हे थांबणार नाही. मी परत खात्रीनं सांगतो की भारतीय जनता पार्टीचे राम सातपुते प्रचंड अशा मताधिक्याने निवडून येणार आहेत. आम्ही विजयाची जल्लोषाची तयारी केलेली आहे. धन्यवाद.